आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. प्रत्येक स्त्रीच्या तोंडी असलेलं एकच नाव, रंग क्रिएशन. उल्हासनगर कॅम्प नंबर 2, गजानन मार्केटमधील हेच ते दालन. गेल्या अनेक वर्षापासून साड्यांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास जपणारं ठिकाण. पैठणी, कांजीवरम, बनारसी, पेशवाई, फॅन्सी व प्रिंटेड साड्यांचा उत्तम दर्जा. सचोटी आणि स्टाईल हीच आमची ओळख. लग्नसराई असो वा खास प्रसंग, साड्या, कुर्ती, घागरे, लग्नाचा बस्ता सगळं काही एकाच छताखाली, तेही होलसेल भावात. फक्त साड्याच नाहीत, shirt piece, pant piece, towel, टोपी, शाल, आहेराचे भरपूर पर्याय. फक्त 100 रुपयापासून 20 ते 25 हजारपर्यंत. तर मग वाट कसली पाहताय? जाऊन लवकर भेट द्या रंग क्रिएशनला. उल्हासनगर येथे आले असता काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. अलीकडे जैन मुनींनी धर्मसभा घेऊन पक्षाची घोषणा करून पालिका निवडणूक लढवण्याच्या निर्णयावर प्रतिक्रिया दिली. सपकाळ म्हणाले, ही चांगली बाब आहे. महावीरांचा विचार हा विनय, एकता आणि सर्वोदयाचा विचार आहे. महात्मा गांधींनी महावीरांचा सर्वोदय विचार करून तो काँग्रेस पक्षाशी जोडला. ते पुढे म्हणाले, अहिंसा हे मूल्य महावीरांकडूनच काँग्रेसमध्ये आलं आहे. महावीरांचा विचार हा मनुवादांच्या विरोधात आणि संविधानाच्या बाजूचा आहे. जर ते तो विचार पुढे नेत असतील तर ती आनंदाची गोष्ट आहे. तसेच सपकाळ यांनी कबुतरांच्या प्रश्नांवर लोढा यांच्यावर खोचक टीका करत म्हटलं, जशी प्राण्यांची काळजी घेतली जाते तशी मानवाचीही घ्यायला हवी. मंगलप्रभात लोढा यांनी कबुतरांसाठी जसे टॉवर उभारले तसेच मानवांसाठीही उभारावेत असा टोला त्यांनी लगावला आहे.
त्यांना निवडणुका लढणे हा भारतीय नागरिकांचा अधिकार आहे आणि धर्म परिषद झाली असेल तर ती पण चांगली गोष्ट आहे, कारण महावीरांचा विचार हा विनयाचा होता, विवेकाचा होता आणि त्यांनी दिलेला, महावीरांनी दिलेला सर्वोदय शब्द हा महात्मा गांधींनी घेऊन काँग्रेस पक्षाशी जोडलेला आहे. काँग्रेस पक्ष सत्य आणि अहिंसेवर असा उभा आहे, तर अहिंसा हे देखील मूल्य महावीरांच्याच माध्यमातून काँग्रेसकडे आलेलं आहे. आणि भगवान महावीरांनी केलेली क्रांती ही मनुवादाच्या विरोधात केलेली क्रांती होती. म्हणजे महावीरांचा विचार हा मनुवादाच्या विरोधातील विचार आहे, अर्थात तो संविधानाचा विचार आहे. ते जर ते पुढे घेऊन जात असतील तर आनंदाची बाब आहे. मात्र यासोबतच पक्ष्यांची आणि प्रत्येक प्राण्याची जशी काळजी आहे तशी मानवाची पण असली पाहिजे. आणि त्या अनुषंगानं कबुतरांच्या प्रश्नाच्या माध्यमातून पुढे आलेला प्रश्न, लोढा जी जे आहेत, प्रसादजी लोढा, हे एक कबुतरांसाठी लोढा टावर, कबूतर टावर उभं करतील अशी देखील आमची या निमित्तानं अपेक्षा आहे.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.